नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कमी तेलकट पण टम्म फुगणारी पुरी, त्याचबरोबर ही बटाट्याची भाजी प्रत्येक घासाला चवदार बनवेल. या व्हिडिओमध्ये आपण सोप्या टिप्ससह रेसिपी एकदम हेल्दी बनवणार आहोत. कोणतंही सणवार कार्य अगदी पाहुणे आले की ही जेवणात या पुरी भाजीचा बेत नक्की करा, सगळ्यांना आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. तर इकडे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलंय, रवा, त्यानंतर मैदा, मीठ, साखर आणि कस्तुरी मेथी, तसेच उकडलेली बटाटे, जिरं, राई, हिंग, धणेपूड, मीठ, हळद, हिरवी मिरची, कढीपत्ता, आलं, लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. तर सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं बारीक वाटून घ्यायचं. हे बघा. त्यानंतर कढईत आपण दीड पळी तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की त्यात राई, जिरं, कढीपत्ता, हिंग व वाटून घेतलेलं मिरचीचा ठेचा परतवून घेऊयात. यात धणेपूड घालूया.
खूप जास्त करपवू नका. लगेचच हळद घालून थोडीशी अशी कोथिंबीर आपण परतवून घेऊयात. यामुळे भाजीला छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालूयात. आता उकडलेले बटाटे असे हातानेच कुस्करून घालूयात. तुम्ही स्मॅशरनेही किंवा सुरीने तुकडे करूनही घालू शकता, पण हाताने असं कुस्करलं की भाजी छान लागते. अगदी मऊ मस्तच एकदम भाजी खाताना लागते. मिक्स करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट तसेच थोडीशी साखरही घालू शकता, यामुळे देखील भाजीला छान चव येते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूयात. तर बटाट्याची भाजी तयार आहे. आता पुरी बनवण्यासाठी एका परातीत मी गव्हाचं पीठ घेतलंय, मैदा घेऊया, तसेच रवा, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि कस्तुरी मेथी अशी हाताला चोळून घालायची. यामुळे छान फ्लेवर येतो पुऱ्यांना.
आणि थोडं थोडं पाणी घालून असं आपण मिक्स करून घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. चपातीसारखा मऊ आपण पीठ मळून नाही घ्यायचं, यात थोडं घट्टसरच मळायचं आणि पाणी एकदाच सगळं टाकू नका, त्यामुळे पीठ पातळही होऊ शकतं. थोडं थोडं करून असं आपण मळून घेऊयात. आता मळून झालंय. आता यावर आपण दहा ते पंधरा मिनिटं असं झाकून ठेवूयात. आता झाकण काढून पुन्हा मळून आपण घेऊयात आणि याचे दोन गोळे बनवूयात. आता याला पीठ न लावताच आपण सहज हे असे लाटले जातात, पीठ लावायची ही गरज लागत नाही. आणि अगदीच जर तुमच्या चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावलं तरी हरकत नाही. याची खूप जास्त जाड तसेच पातळही करू नका चपाती. अशी आपण चपाती लाटून घेऊयात. एकाच बाजूने गोल गोल फिरवत लाटायची, पलटी करू नका.
आता एका वाटीच्या साहाय्याने आपण गोल आकार देऊयात व पुरी करूयात. बाजूच्या चकत्या काढून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून सुद्धा लाटू घेऊ लाटू शकता, पण तसे लाटताना अशा बाजूच्या कडा आल्या नाही पाहिजे, त्यामुळे त्यात तेल भरपूर तळताना जाऊ शकतं. त्यामुळे बाजूच्या कडांना अशा भेगा किंवा रेषा अशा आल्या नाही पाहिजेत. अशाच प्रकारे बाकीच्या पुऱ्या पण आपण लाटून अशा वाटून वाटीने आपण कापून घेऊयात. खूप जास्त पातळ लाटू नका व कुठे जर जाड वाटत असेल तर तुम्ही पुन्हा लाटून घेऊ शकता. अशा पुन्हा आपण थोडंसं लाटून घेऊ शकतो. पुऱ्या लाटून झाल्यात, आता आपण तळून घेऊयात. छोटासा तुकडा टाकून चेक करायचं तेल चांगलं तापलंय की नाही व गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पुरीची लाटलेली आपण वरची बाजू आहे ती खाली तेलात सोडायची. लाटताना एकाच बाजूने आपण लाटलेली तर वरची जी बाजू असते ती आपण तेलात सोडताना खाली सोडायची, त्यामुळे अशी टम्म मस्त पुरी फुगते. तेल निथळून काढून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्या पण तळून घेऊयात. सर्व पुऱ्या मस्त टम्म फुगल्यात.
अगदी सोपी व कमी तेलकट टम्म फुगणारी पुरी आणि रुचकर गरमागरम बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच रेसिपी घेऊन. धन्यवाद.